आता बघा, दोन दिवस झाले पाणी बंद झालेलं आहे, पण आपण पाणी बघा कसं आहे बघा दुकानामध्ये, दुकानं बंद, या परिसरातल्या दुकानामध्ये पूर्ण म्हणजे बंद आहे. आपण बघू शकता शटर बंद आहे, पाणी जमा आहे आणि इतका पाणीचा जर जमा होत असेल तर एकंदरीत इतकं पाणी जमा होत कसे दुकान कसे दुकान इथे सुरू राहणार? लोकांचा व्यवसाय सुद्धा म्हणजे या परिसरात बंद पडले जे खाली. नमस्कार, मी श्याम देशकर, आपण बघत आहात HIND BHARAT DIGITAL. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर जिल्ह्यातील नगरपंचायत बेसा पिपळा आहे. त्या परिसरात गेल्या वीस वर्षापासून लोकांच्या घरात पाणीचा जमाव होते. वारंवार निवेदन देऊन सुद्धा म्हणजे प्रशासनाकडून म्हणजे अजूनपर्यंत कुठली दखल घेतलेली नाही असा म्हणजे नागरिकांचा आरोप देखील आहे. आपण जाणून घेऊया नेमकी काय समस्या आहे नागरिकांना. आपल्यासोबत या ठिकाणी पूर्ण बेसा परिसरातले नागरिक आपण बघू शकता. माझ्या पाठीमागे पूर्ण सगळी तर महिला देखील या ठिकाणी आलेल्या आहे. म्हणजे तुम्ही आज निवेदन देण्याकरिता आलेले आहे, वीस वर्षापासून समस्या आहे, अजूनपर्यंत याचा कोणी दखल नाही घेतली.
गेल्या आम्ही जेव्हा हे ग्रामपंचायत होती जेव्हा हे ग्रामपंचायत होती तेव्हापासून आम्ही वारंवार प्रशासनाला निवेदन दिले आहे, अर्ज दिले आहे की नागरिकांच्या घरात बेलतरोडी भागात साकेत नगरीमध्ये दरवर्षी पावसाचे पाणी जाते.
तसं नाही पकडायला लागत, समोर या.
दरवर्षी आम्ही नगरपंचायत प्रशासनाला, ग्रामपंचायतला आम्ही निवेदन देत आलो. मागच्या तीन वर्षात जेव्हापासून नगरपंचायत बनली तेव्हापासून सुद्धा हे निवेदन दिले. आपण बघू शकता की एवढं मोठे निवेदन आजपर्यंत झालेले आहे, पण आजपर्यंत नगरपंचायत प्रशासनाने याच्यावर एकही दखल घेतलेली नाही आहे. एस ओ एस जे शाळा आहे तिथे पाणी जमा होते, ते पाणी सुद्धा हे पंपिंग लावून नगरपंचायत प्रशासन आमच्या वस्तीमध्ये सोडण्याचा प्रयत्न करते. ते आम्ही कितीतरी वेळा संघर्ष करून थांबवण्याचे आम्ही काम केलेलं आहे. पण हे दरवर्षी जर अशीच समस्या सुरू राहील, असंच पावसाचं पाणी येत राहील आणि वस्तीमध्ये जात राहील तर नागरिकांनी करायचं का? आज नागरिकांच्या घरामध्ये पावसाचे पाणी जाते, नुकसान होते त्यांचं, त्यांचे जे अन्नधान्य आहे ते खराब होते, कपडे खराब होते, इतकं खूप मोठं नुकसान होत. आणि यांना नगरपंचायत प्रशासनातर्फे काहीच असं दिलं जात नाही, नुकसान सुद्धा भरपाई यांची होत नाही. नुकसान भरून काय पाच दहा हजार रुपये दिल्याने नागरिकांचं काय होणार आहे? आम्ही नेहमी नगरपंचायत प्रशासनाला म्हणतो की तुम्ही याच्यावर ठोस कारवाई करा, जे त्याचं परमनंट सोल्युशन काढा आणि ते काढता येते, काही सोपं काम आहे. इतकं सोपं काम आहे की त्यांनी दीडशे मीटर जर पाईपलाईन टाकली तर हा ही समस्याच संपते. पण त्यांना ते करायचं नाही, माहित नाही त्यांना काय रस आहे नाही आहे, समस्यावर काही करायचं आहे की नाही करायचं आहे हेच समजायला येत नाही. इतक्या वर्षापासून ही समस्या नगरपंचायत प्रशासनाला आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून समजायला आहे की जर पुढील काही दिवसात जर यांनी जर हे केलेलं नाही, म्हणजे यांनी जर या समस्येवर तोडगा काढला नाही तर साकेत नगरीचे संपूर्ण नागरिक मोठ्या प्रमाणावर आंदोलन करेल आणि आंदोलनाची सर्वस्व जबाबदारी नगरपंचायत प्रशासनाची राहील. आज
परिसरात पाणीचा जमाव होते, घराच्या आतमध्ये पण पाणी शिरतोय का?
घराच्या आतमध्ये पाणी येते, माझ्या घरासमोर पण पाणी, एक माणूस पाणी आहे माझ्या घरासमोर. इतकं गंदगी आहे का मी त्या घरात राहू शकत नाही, इतकं गंदगी आहे. मच्छर असे घरात वास येतात. माझ्या घरात गेल्या वर्षी आता साडेतीन फूट साफ होता माझ्या घरामध्ये, पाण्याने वाहत आलेला होता. तर माझ्या जीवाला जर कमी असतं काही झालं तर मी काय करणार?
हे माझं समस्या आहे.
नुकसान वगैरे पण झालेलं आहे का आपलं त्यामध्ये म्हणजे पाणी?
हो, नुकसान पण झाली आहे, नुकसान पण झाले आहे, अनाज पाण्याचं नुकसान झालं आहे. असं अंदर पाणी पूर्ण असं प- झोपता येत नाही, उठता येत नाही आम्हाला. मग.
आणि किती वर्षापासून आपण तिथे राहत आहे? किती वर्ष झाले?
आम्ही तर दहा वर्ष झाले राहतो.
दहा दहा वर्षापासून दर पावसाळ्यात ही समस्या राहते का?
हीच समस्या आहे पाण्याची.
आधीपासून म्हणजे याच्या आधी जसं आज तुम्ही निवेदन द्यायला, याच्या आधी पण कोणाला म्हणजे तक्रार केली आहे का, सरपंच असो वगैरे?
तक्रार ग्रामपंचायतमध्ये केलेलीच आहे, पण ते काही फायदा नाही आहे.
अजूनपर्यंत कुठेच म्हणजे कोणीच प्रशासनाकडून कामं नाही झाले.
नाही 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 काहीच.
व्हिडिओ बघून घ्या तुम्ही आणि यानुसार बघा की लहान मुलं काय करतील आणि जे घरी व्यक्ती आहे, बिमार व्यक्ती, प्रौढ व्यक्ती, पाणी घुसल्यामुळे काय करतील?
म्हणजे आजाराचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे परिसरात.
आजाराचं प्रमाण वाढतं, मच्छर वाढतात, साप जे जनावर आहे, जंगली जनावर, सॉरी, जे साप वगैरे असतात ते आतमध्ये घुसतात. कोणाला चावला तर मग प्रशासन काय जबाबदार आहे? तर याच्यावर तोडगा काढायला पाहिजे.
नाही जर आताही म्हणजे सुद्धा पाणीचा जमाव आहे त्या परिसरात.
आम्ही दरवर्षी आम्ही दरवर्षी ग्रामपंचायतला येतो, तक्रार करतो, पण हे आश्वासन देतात फक्त, बस येतो म्हणतात, पुढच्या वर्षी जसं तसं.
आता काय म्हणाले अधिकारी जेव्हा आपण निवेदन
त्यांनी तेच नेहमीसारखं आश्वासन दिलं आहे. बघू आता काय करतात.
जर कोणत्या बोला बोला काय
आम्ही तर मॅक्सवाल्याला पण सांगितलं, ते म्हणत तुम्ही तुमच्या मनात वा- वाटते तशी कल्पना करा, तुम्ही कंप्लेंट इथे त्यांना सांगा तुम्ही.
अजूनपर्यंत काय काय नुकसान झालेलं आहे पाणी जमा झाल्यामुळे परिसरात?
दुसरं म्हणजे माझ्या माझ्या जे पाच फुटाची गल्ली आहे ते पूर्ण भरून जाते. आम्हाला तिथून एकच रोड आहे यायला, तर यायला त्रास होतो.
हे बघा, व्हिडिओ मध्ये आहे.
दुसऱ्या मधल्या आम्ही राहतो, पण खाली उतरायला त्रास होतो आम्हाला.
म्हणजे एकूण किती घरं असतील म्हणजे ज्यांना नुकसान झालेलं आहे तिथे?
एकूण आता तिथे घरं सातशे ते आठशे घरं आहे आणि या आठशे घरांचा प्रॉब्लेम आहे. तर जे आता ना- आमच्याकडे कसं सगळ्याच घरामध्ये पाणी जाते.
म्हणजे सगळ्याच घरामध्ये पाणी
आम्ही नेहमी नेहमी सांगतो, वारंवार हे आम्हाला फक्त आश्वासनं देतात, स्माईल करतात. आरोग्य विभाग म्हणतोय बांधकाम विभाग, बांधकाम विभाग म्हणते आरोग्य विभाग, मग स- दोन्ही मिळून म्हणतात प्रशासक साहेब. बस हे फुटबॉल सारखी मॅच सुरू आहे. नागरिकाच्या जीवाला धोका आहे, नागरिकाच्या आजपर्यंत भरपूर त्रास झालेला आहे. मी पुन्हा विनंती करतो आपल्या माध्यमातून की यांनी या समस्येवर लवकरात लवकर
जर आता या निवेदनाचा जर तोडगा नाही निघाला तर काय तुमचं पाऊल असणार आहे तुमच्या लोकांना?
आता आता मी यांनाच विचारतो, आपण आंदोलन करणार आहोत ना? तोडगा नाही निघाला? आंदोलन कर आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही सर. आता यांच्याही घरात, यांच्या तर घर तिथेच आहे आणि तुमच्या
माझं घर रोडवर आहे, एस ओ एस शाळेच्या पुढे.
सांगा काय हा,
आणि मागच्या वर्षी माझ्या घरामध्ये पाणी गेलं होतं, जवळजवळ दीड फूट पाणी होतं. माझ्याकडे धान्य आणि सर्व फर्निचर वगैरे सर्व खराब झालेलं आहे. आम्हाला प्रशासनाने दहा दहा हजार रुपये दिले, पण खरंच आता एवढा वर्षभराचं धान्य यायला फर्निचर याची फार हा
म्हणजे प्रत्येक घराच्या तब्बल लाखो रुपयाचे नुकसान झालेलं म्हणता येईल आपल्याला.
लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तर साहेब स्वतः पाहून गेलेले होते, त्यांना दाखवलं काय काय एवढं यायला, तर सर्व दाखवलं. आणि हा हे कसं आहे, ज्यावेळी रोडवरून पाणी येते ना, तर म्हणजे असं काय तीन चार दिवस पाणी यायची गरज नाही, एक दिवस जरी पाऊस आला तर ते पूर्ण पाणी आमच्याकडे शिरते. एवढी पोझिशन खराब आहे.
HIND BHARAT DIGITAL करिता मी श्याम देशकर, नागपूर, बेसा.